चालू ना.
एकदा पैसे भरले एकदाच भेटतात.
काय तुम्हाला नाव?
जिथं तुम्ही जेवढे पैसे भरले का तेवढेच किट भेटते तुम्हाला. अकरा भरले असेल तर अकरा, दहा भरले दहा.
मी पहिल्यांदाच आले इथं मीटिंग मीटिंगमध्ये. मला काही माहिती नव्हती. मा ममदाबादच्या महिलांना सांगितले असं असं आहे म्हणून. मग मी पहिल्यांदाच आले तर मला असं एवढं छान वाटलं, म्हणजे मला महिला पाहून असं वाटलं खरंच मीटिंग आहे, ह्या ही मीटिंग खरीच चालू आहे आणि खरंच ही पुढं जाणार आहे म्हणून.
काय सांगाल भालेराव सरांच्या बाबतीत?
हा?
भालेराव सरांच्या बाबतीत काय सांगणार, काय कार्य होतं?
सरांचं सरांचं पण मला खूप छान वाटलं. सरनं जे बोललं का ते पण मला नक्की वाटलं खरंच आहे म्हणून.
आता तुम्हाला शिलाई मशीन भेटली, काय करणार तुम्ही?
शिलाई मशीन भेटली तर आमचा व्यवसाय समज व्यवसाय पुढं करू शकतो ना.
तेच मटेरियल देणार आहे तसं.
काकू पण काकू ना नाही नाही काकू काकू
बोला बोला तुम्ही.
माझं नाव अश्विनी बाजी गिरले, मी राहणार ममदाबाद आहे. मी पण पहिल्यांदाच आलेले आहे. सरांचं बोलणं भाषण सगळं ऐकून असं माझ्या मनामध्ये उत्साह आला की मी पण गट तयार करू शकते आणि माझ्या मग मी आता आजपासून संकल्प केला की मी पण दोन तीन गट तयार करते.
ठीक, तुम्हाला बोलायचं.